सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या कोमल्स लाईफस्टाईल या चॅनलवरती. तर आज छान अशी सकाळची सुरुवात झाली होती. इथं माझी भाजीची तयारी चालू होती. आज भाजीला मी शेवग्याची शेंग बनवणार होते. खरं तर शेवग्याची शेंग जास्त घरात कोणाला आवडत नाही, पण श्रावण महिना असल्यामुळं मला भाजीला काय करावं हा सारखा प्रश्न पडत राहतो. रोज रोज तरी काय भाजीला करावं, कारण घरात फक्त डाळीची आमटी, डाळीचं वरण अशाच भाज्या खातात. जास्त पालेभाज्या किंवा फळभाज्या खायला मागत नाहीत. म्हणून सारखा म्हणजे हाच प्रॉब्लेम असतो की भाजीला काय करावं. आणि त्यात श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळं तर खूपच पंचायत येते भाजीची. मग म्हटलं जाऊ दे, आज काही असू दे, हीच भाजी करायची. चट केल्यानंतर आपोआप खातील. तर शेंगा घेतल्या होत्या दारावर, चांगल्या ताज्या शेंगा विकायला आल्या होत्या म्हणून घेतल्या. तर शेंगाच्या चांगल्या मी शिरा काढून घेतल्या, त्यात चिरून घेतल्या चांगल्या. त्याच्यासाठी थोडासा कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. तर इथं थोडासा व्हिडिओ शूट करायचा माझ्याकडून राहून गेला. तर मी 3 पळ्यात तेल ओतलं होतं, त्यात लसूण, मोहरी, कांदा टाकला. कांदा सगळा लालसर भाजेपर्यंत भाजून घेतला आणि मग नंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकलं आणि वरून मीठ टाकलं, जेणेकरून टोमॅटो पटकन भाजला जातो त्याच्यासाठी. आणि थोडीशी हळदही टाकली. मग टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि तिकडे साईडला मी गॅसवर गरम पाणी करायला ठेवलं आहे, कारण गरम पाणी टाकलं ना भाजीला चांगली टेस्टही येते आणि भाजीला तरी येते. तर हा प्लीज मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, का हा माझं नवीनच चॅनल आहे. त्याच्यामुळे जर व्हिडिओ बनवण्यात किंवा व्हॉइस ओव्हर करण्यात काही चूक होत असेल तर प्लीज समजून घ्या. आणि कोणीही असंच यूट्यूब चॅनल ओपन करत नाही, काहीतरी गरज असते. तशीच मलाही गरज आहे, कारण मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे आणि माझी परिस्थिती अशीच मीडियम आहे. आणि लहान मुलगी असल्यामुळं मला बाहेर काही काम करता येत नाही किंवा बाहेर पडताच येत नाही, त्याच्यामुळं मला हे करावं लागतं आहे. आणि मी स्टिचिंगही करते, पण मी ह्या सिटीत नवीन असल्यामुळं स्टिचिंगचंही काम जास्त माझ्याकडे कोण शिवायला घेऊन येत नाही. तर तेही मी हळूहळू काही नवीन रोज नवनवीन काहीतरी स्टिच करत असते, तर त्याचे व्हिडिओज मी हळूहळू टाकणार आहे. पण आता ह्या लहान मुलीमुळं मला काही एवढं जमत नाही. तर इथं कांदा आणि टोमॅटो चांगलं तेलात मऊ असं भाजलं होतं. तर त्याच्यामध्ये मी आता हे मसाले टाकून घेणार आहे. तर त्याच्यात मी फक्त काळा मसाला, थोडासा घरकुल मसाला अर्धा चमचा आणि थोडासा गोडवा मसाला होता तो टाकून घेतला. आणि ते मसालेही चांगले तेलात फ्राय करून 2 ते 3 मिनटं असे तेलात भाजून घ्यायचे आहेत आणि नंतरच मग त्याच्यामध्ये शेंगा टाकायच्या. तर त्या शेवग्याच्या शेंगा मी त्याच्यामध्ये चांगल्या धुवून टाकल्या. त्या शेंगाही चांगल्या 2 ते 3 मिनटं तेलामध्ये भाजून घ्यायच्या, म्हणजे ते तेलात 2 ते 3 मिनटं अशा परतायला ठेवायच्या, जेणेकरून चांगला मसाला त्याला कोट झाला पाहिजे आणि त्यालाही चांगली चव आली पाहिजे. आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतायचं. तर मी हे सगळं गरम पाणी त्याच्यात ओतणार आहे, कारण ते चौघांसाठी मला ही भाजी बनवायची आहे आणि भाताबरोबर पण खायला हीच भाजी मी बनवणार आहे. त्याच्यामुळं ही भाजी मला जास्त क्वांटिटीमध्ये करायची होती, त्याच्यामुळं मी ते जरा जास्तच पाणी ओतत आहे. तर ते पाणी ओतायचं आणि त्याच्यात थोडंसं मग लगेच शेंगदाण्याचं कूट आणि मी कोथिंबीर टाकून मंद आचेवर चांगले 10 ते 15 मिनटं ही शेंग मी शिजायला ठेवते. 10 ते 15 मिनटात ही शेंग चांगली शिजते. आणि दिव्या झोपली होती पटकन, तोपर्यंत भाजी टाकून मी लगेचच कपडे धुवून घेतले. आणि कपडे धुवून झाले की खूप दिवसापासून घरात गहू पडलेले होते, ते माझ्या काही लक्षातच नव्हते. ते गहू रेशनचे होते आणि शीतगहू आणल्यामुळं मी त्या रेशनच्या गव्हाला लक्षच दिलं नाही आणि ते गहू तसेच पडून असल्यामुळे त्या गव्हामध्ये झाले होते किडे. तर म्हटलं आज खूप दिवसातनं पाऊसही उघडला होता, 4-5 दिवस झालं पाऊस रोज चालू होता आणि फायनली आज पाऊस उघडला होता आणि ऊनही चांगलं पडलं होतं, म्हणून म्हणलं गहू तेवढे टेरेसवर नेऊन वाळायला घालावेत. तर ते गव्हात इतके किडे झाले होते की मी जर तिथं चटई हातरली, तिथंच जर गहू चाळत बसले असते तर सगळे किडे त्या चाळलेल्या गव्हात परत रिटर्न गेले असते. म्हणून मी जरा पलीकडं लांब गहू चाळून आणून इकडं टाकत होते आणि प्रोसेस मी खूप फास्ट करत होते, कारण दिव्याला खाली मी झोपवून आले होते आणि ती मी वरती टेरेसवर होते, ती जर उठली असती तर झोळीतून खाली पडली असती. त्याच्यामुळं मला हे पटकन उरकायचं होतं, म्हणून मी फास्ट फास्ट करत होते. तर एका पिशवीतले गहू चाळायचं चालू होतं आणि या दुसऱ्या पिशवीत पण गहूच होते, पण ते इतके खराब झाले होते की मला आता त्या गव्हाचं काय करायचं हा प्रश्न पडला. त्या गव्हात इतके किडे झाले की त्याची पूर्ण पावडरच झाली. मग आता मला तरी वाटतंय की ते गहू टाकून द्यावावेत आणि इथं काही जनावरही नाही आहेत की त्यांना ते गहू खायला द्यावावेत आणि जनावरांनाही ते गहू चांगले नसतील खायला, कारण त्यात खूप किडे होते. त्याच्यामुळं तरी आता मी किडे टाकूनच देणार आहे गहू, सॉरी. आणि मला वाटत होतं की चांगले निघतील म्हणून मी एकदा तरी चाळून बघितलं, पण काही नाही, त्या गव्हात गहू खूप खराब झाले होते. आता तुम्ही समोर बघू शकता, इतकी त्या ह्याच्यात पूर्ण त्या गव्हाची पीठच झालं होतं आणि इतके किडे होते की एका चाळणीत इतके किडे पडले. मग म्हटलं जाऊन दे, नको आता हे गहू ठेवायलाच नको. बघा त्या चाळणीतून कशी पावडर पडते. आणि हे फक्त माझं लक्ष नसल्यामुळे हे सगळं झालं आहे. काय माहिती मी एका कोपऱ्यात हे गहू ठेवून दिले होते आणि कसं काय काय माहिती माझ्या लक्षातच नाही आलं. जेव्हा दळण करायचं होतं तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे बापरे रेशनचे गहू आहे. तर तेव्हा मी बघितलं तर त्या गव्हाचा असा पराक्रम झाला होता. चांगले 7-8 किलो गहू होते, पण आता ते टाकून देण्याशिवाय पर्याय नाही.
असू द्या, चला आता होतं असं कधी कधी. तर मी तोच विचार करत होते की ठेवावे की नाही, पण खूप खराब होते, तर ते आता गहू काय मी ठेवणार नाही, ते गहू आता मी टाकून देणार आहे. मला खूप वाईट वाटतं असा नाश झाल्यावर, पण काय करणार, मी काय मुद्दामून थोडीच केले. आणि त्याच्यानंतर आमच्या मॅडम उठल्याच होत्या आणि इथं असं त्यांचं मस्त खेळायचं ना काम चालू होतं. आणि आता त्या चालतात आहे तर एकदम बदकासारख्या उड्या मारतात आहे, तर खूप लक्ष ठेवावं लागतं तिच्याकडे. आणि थोड्या वेळाने परत तिला मी झोपवलं, 3-3:30 वाजता नंतर अजून झोपवलं. आणि मग पटकन वरती गहू भरायला गेले, कारण बाहेर आबाळ आलं होतं. थोडं आबाळ येतंय, कधी ऊन पडतंय. मी घरात होते तोपर्यंत चांगलं आबाळ आलं तो होतं, असं वाटलं की लगेचच पाऊस पडल, म्हणून मी दिव्याला बळचच झोपवलं आणि वरती गहू भरायला गेले. आणि वरती जाते नाही तोपर्यंत परत ऊन आलं. काय मला कळलंच नाही पावसाचं आणि ह्या उन्हाचं का भांडण चालू आहे सूर्यदेवतेत आणि पावसात देव जाणे, कारण कधी येतंय ऊन, कधी पडतोय पाऊस, कधी येतंय आबाळ. त्या आबाळामुळे मी पोरीला बळबळ झोपवलं आणि गेले गहू भरायला, तर ते ऊनच पडलं. पण असो म्हटलं आता आलेच तर जातेच भरून. आणि इथे हा कुटाणा होऊन बसला, चटई थोडी फाटलेली होती आणि त्या फाटलेल्या चटईतून सगळे गहूच खाली सांडले. मग काय गोळा करून भरले तेच. आणि म्हटलं आता खाली जाऊन पटकन मशीनवर स्टिचिंगचं काम करावं, कारण स्टिचिंग करायला कसलाच वेळ भेटत नाही आहे. 10 ते 11 महिने झाले आता, जशी दिव्या झाली तसं स्टिचिंग करताच येत नाही. आणि थोडासा ब्लाऊज राहिला होता फिटिंग करायचा, तो मी करायलाच घेतला होता की मॅडम लगेचच उठून बसल्या. झालं, आज पण काय मशीनवर बसणं झालंच नाही शेवटी. तर अशा प्रकारे माझा दिवस जातो. झालं, आता मॅडम उठल्यात, आता संध्याकाळी 7-7:30 वाजता झोपतील, तेव्हा मी स्वयंपाक करेल आणि झालं. संध्याकाळी जेवणाचा टाईम होतो, जेवण केलं की झोपायचं, कारण संध्याकाळी तर मशीनवर बसणं पॉसिबलच होत नाही. धन्यवाद.